बातमी आहे लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी मधल्या हप्त्यासंदर्भात. जानेवारी महिन्याची 15 तारीख उजाडलेली आहे, अर्धा महिना लोटलेला आहे, मात्र अजूनही जानेवारीचा हप्ता काही मिळालेला नाहीये. दरम्यान हा हप्ता नक्की कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणी सरकारला विचारतायत. डिसेंबर महिन्यात 2.5 कोटी महिलांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये पाठवण्यात आले, मात्र संक्रांत होऊनही लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे 1,500 मिळाले नाहीयेत. तेव्हा जानेवारी महिन्याची रक्कम येत्या काही दिवसांमध्ये मिळणार का अशी विचारणा लाडक्या बहिणी करतायत. लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता नक्की कधी मिळणार याकडे त्यांचं लक्ष लागलेलं आहे. यासोबतच 2100 रुपयांसंदर्भात सुद्धा आता विचारणा होते, कारण की महायुतीने निवडणुकांआधी जे आश्वासन दिलं होतं 2100 रुपयांचं ते अजूनही पूर्ण झालेलं नाहीये. त्यामुळे आता अर्थसंकल्पामध्ये आश्वासन पूर्ण केलं जाईल का की त्याआधी, हे पाहणंही महत्त्वाचे ठरणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.